हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे परत एकदा उंबरली गावामध्ये. मागे नवरात्रीमध्ये मी इथे देवीची ओटी भरण्यासाठी आली होती आणि तो व्लॉग मी केला होता. तर आता हे त्यावेळेस मी तर म्हणजे अंधारात आली होती. रात्री 8 वाजता आलो होतो आम्ही देवीची ओटी भरायला. तर आता हे सकाळचं हे गाव कसं दिसतं, किती छान दिसतं ते दाखवण्यासाठी मी परत इकडे आलेली आहे. ॲक्च्युली माझी बहीण आणि भाची आली होती, तर त्यांनासुद्धा हे गाव मला दाखवायचं होतं. ह्या आधी त्या कधी इथे आल्या नव्हत्या. तर मग आम्ही आता उजेडाचं हे गाव बघण्यासाठी आलेलो आहोत, कारण का इतकं निसर्गरम्य आणि छान सुंदर गाव आहे हे की म्हणजे मला तर दाखवायचंच होतं ह्या दोघींना हे गाव कसं आहे ते. तर तुम्हीही बघा उजेडात हे गाव किती छान दिसतं ते. तर तुम्ही पाहतच आहात किती सुंदर आणि छान गाव आहे हे. म्हणजे त्या दिवशी अंधारात जे जसं दिसत होतं आणि आता हे उजेडात बघितल्यावर एकदम डिफरंट व्ह्यू आहे, एकदम वेगळं वाटतं. माझी भाची मला म्हणाली की हे ते व्लॉगमध्ये मी बघितलं तर एकदम वेगळं, म्हणजे इतकं सुंदर असेल असं वाटलंच नाही. हे तर अगदी निसर्गाने नटलेलं, म्हणजे डोंबिवलीत आहे असं वाटतच नाही की आपण डोंबिवलीत आहोत म्हणून. म्हटलं हो, खूपच सुंदर गाव आहे, म्हणूनच मी तुम्हाला हे दाखवायला आणलं आणि म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया हे गाव. कारण का बघा ना, इथे काही जास्त वस्ती नाही, फक्त गावातलीच काही घरं आहेत. असं सुंदर हे तळं बघा, मी तुम्हाला रात्रीच्या अंधारात दाखवलेलं. त्या दिवशी मस्त लाईटिंग वगैरे केलेली होती इकडे आणि त्यामुळे एकदम वेगळा लूक होता. आज एकदम उजेडात हा एकदम वेगळा लूक आहे. आज काही लाईटिंग वगैरे नाही आहे, अगदी शांत निवांत असं हे ठिकाण आहे. गावातलीच लोकं इथे बसलेली असतात, 4-5 लोकं अशी, आणि खूप छान वाटतं, सुंदर वाटतं. आता आपण मंदिराच्या आत जाऊन बघूया. तर मग त्या दिवशी मंदिर अगदी वेगळं दिसत होतं आणि आज अगदी वेगळं दिसतंय बघा. नवरात्रीत कसं अगदी छान नटलेलं होतं हे मंदिर अगदी, आणि त्या गावातल्या लोकांनी अगदी खूप छान सजवलेलं होतं मंदिर. त्यामुळे आता एकदम बघताना ना असं वेगळंच वाटतंय. तर हे आत्ता मंदिर असं दिसत आहे आणि नवरात्रीत हे मंदिर कसं दिसत होतं, ही देवी कशी दिसत होती ते सुद्धा पहा. हे आहेत देवीचे नवरात्रीचे फोटो.
तर पाहिलं ना, नवरात्रीत किती छान सजवलं होतं ह्या गावातल्या लोकांनी आणि आताही किती छान पूजा केलेली आहे. मंदिराच्या बाहेरच ना अशी जास्वंदीची भरपूरशी झाडं लावलेली आहेत. त्याच जास्वंदीच्या फुलांनी देवीची पूजा केलेली आहे. म्हणजे इथल्या सगळ्याच देवांची पूजा केलेली आहे. तर ती फुलं इतकी छान दिसतात ना आणि ही फुलं ना विकत नाही मिळत आपल्याला, ही अशी गावा ठिकाणीच येतात आणि खूप सुंदर सुंदर जास्वंदीची फुलं आहेत पहा बघा. तर हे उंबरली गाव, इथे आज आम्ही दिवसा असं आलो आहे संध्याकाळच्या टायमाला. छान दिसतंय ना, पहा किती निसर्गरम्य आहे, मस्त. हे तळं बघितलं हो, बेलाचं आहे हो, बेलाचं झाड दिसलं ते दाखवते. छान आहे.
इथे पण कोण बंगला बांधतो.
हे देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या अपोजिटला इथे शंकराचं मंदिर आहे. थोडा वेळ इथे शांततेत घालवल्यानंतर आम्ही परत जायला निघालो घरी. डुगूसुद्धा आमच्यासोबत आलेला आहे, त्यालासुद्धा फिरायला आवडतं, त्यामुळे तोसुद्धा आमच्यासमोर सोबत आलेला आहे. त्याला गाडीने फिरायचं असतं ना, त्यामुळे आमच्या मागे लागला होता. मग त्याला पण घेऊन गेलो होतो मंदिरात, त्यांनीसुद्धा एन्जॉय केलं अगदी अगदी शांत. त्याला अगदी गाड्या वगैरे काही नाही, फिरायला मोकळं भेटलं, त्यामुळे त्यालाही बरं वाटलं. तर आता आम्ही परत घरी जायला निघालो आहे. तर बघू शकता हा निसर्ग किती छान वाटत होतं. ड्राईव्ह करायला पण अगदी मजा येते इकडे, कारण का काहीच वर्दळ नसते, गाड्या नसतात, माणसांची गर्दी नाही, बरं वाटतं. आणि हे मंदिराच्या जवळच ना असं ग्राउंड आहे आणि गावातली मुलं इथे मॅचेस वगैरे खेळत असतात. त्यांनाही अगदी छान असा स्पॉट आहे इकडे खेळायला, मस्तपैकी ग्राउंड मिळालेला आहे. कसं छान वाटतंय बघा.
तर असंच गावातल्या लोकांनी बांधलेली घरं वगैरे, बंगले असं बघत बघत आम्ही चाललो होतो. तर तिथेच रस्त्याच्या बाजूनी ना एक मावशी बसलेल्या होत्या टोपली घेऊन. तर म्हटलं बघूया काय विकतायत ते, म्हणून जरा गाडी थांबवली. मावशी, काय आहे हे?
खरबूज आहे, चीक चीक.
चीक आहे? चिकाचं दूध आहे? कसं ते?
ते 200 रुपयाला एक पिशवी, 400 रुपये लिटर.
200 रुपयाला एक पिशवी?
हो. आता हे काल एकाने अर्धा लिटर नेलता ना, ते त्याने 1 लिटर नेला.
200
चांगला दिला बोलतो.
200?
चांगला दिला होतो चीक. आता एक अर्धा अर्धा लिटरचे.
पण हे किती आहे? अर्धा लिटरच आहे. म्हणजे 200 रुपयाला अर्धा लिटर?
अर्धा लिटर, 1 लिटर.
200 रुपयाला अर्धा लिटर चीक.
चीक.
200 जास्त आहे ना?
जास्त प्युअर आहे ताई. काल त्याने एक पिशवी नेलती, आज त्याने 1 लिटर नेला. तर मी सारखा बोलतो दिला.
तर चिकाची किंमत थोडी जास्त वाटली, पण चीक काही सहजासहजी मिळत नाही म्हणून मग घेतला. तर काल आम्ही उंबरली गावात गेलो होतो, तुम्हाला दाखवलंच. तर तिथून येता येता आम्ही घेतलेला चीक. तर हा चीक मी खरवस करण्यासाठी आणलेला. तर आज मी त्याचा खरवस बनवणार आहे. आज आहे दुसरा दिवस. काल आम्ही उंबरलीला गेलेलो आणि आज मी चीक बनवून ठेवणार आहे. तर मी काल तो चीक आणून ना डीप फ्रीझरला ठेवून दिला होता. म्हणजे ज्या सेक्शनमध्ये बर्फ तयार होतो ना, त्या सेक्शनमध्ये ठेवून दिला होता. नाही तर मग तो खराब होऊ शकतो. तर डीप फ्रीझरलाच ठेवा कधी तुम्ही आणला तसा तर, आणि तुम्हाला नंतर करायचं असेल तर. तर मी डीप फ्रीझरला ठेवला होता. आता मी तो थोड्या वेळापूर्वी बाहेर काढून ठेवला आहे, म्हणजे ते बर्फ मेल्ट होण्यासाठी म्हणून. आणि आता तो मेल्ट झालेला आहे, व्यवस्थित पातळ झाला आहे म्हणजे. तर त्याच्यामध्ये आता घालण्यासाठी मी 1 लिटर दूधसुद्धा घेऊन आलेली आहे. 1 लिटर दूध लागणार नाही आहे, पण मी घेऊन आली, कारण का चीक कसं आहे ते बघायला लागेल, त्याची डेन्सिटी किती थिक आहे. कारण का त्या विकणाऱ्या बाईंनी तर सांगितलेलं की अगदी ताजा ताजा आहे म्हणून, एक दिवसाचा आहे, 2 दिवसाचा आहे असं सांगितलेलं. तर बघूया आता का दिसायला कसा वाटतोय. एकदम थिकनेस असेल तर समजायचं की हा पहिल्या दुधाचा चीक आहे. नाहीतर मग ॲक्च्युली चीक म्हणजे काय असतो ना, गाईला जेव्हा वासरू होतं तर ते पिल्लू झाल्यानंतर जे गाईला दूध येतं ना अगदी पहिल्या दिवशी, तो म्हणजे चीक. ते अगदी घट्ट असतं. ॲक्च्युली चीक हे त्या त्या चिकावर अधिकार तर त्या वासराचा असतो. पण ठीक आहे, आपण माणसं स्वार्थी, खूप स्वार्थी आहोत. पण आज खूप वर्षांनी ॲक्च्युली मी आणलेला आहे चीक आणि दिसला, आवडतो खायला तर आवडतो, तसं कधीतरी खायला ठीक आहे, हरकत नाही. आणि आता काय काढलेला तर असतोच, तो आता परत वासराला देऊ शकत नाही आपण. तर मग घेतला. तर चीक आणलेला आहे मी, चीक मेल्ट झालेला आहे. आता आपण त्याचा खरवस करायला घेऊया. तर बघा मी कसा खरवस बनवते ते.
तर हे चिकाचं दूध आहे, हे चिकाचं दूध घेतलेलं आहे. हे 1 लिटर चिकाचं दूध आहे, म्हणजे जो चीक त्या दिवशी मी आणलेला ना तो हा आहे. आणि हे आपलं म्हशीचं दूध घेतलेलं आहे, किंवा तुम्ही गोकुळ स्पेशल वगैरे असं कुठलंही म्हशीचं घट्ट दूध घ्यायचं आहे, म्हणजे स्किन मिल्क घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे त्याचे भरपूर साय ज्या दुधाला येते ना असं जाडसर घट्ट असं दूध घ्यायचं आहे. तर हा 1 लिटर चीक आहे, त्याला मी जवळजवळ पाव लिटर किंवा पाव लिटरपेक्षा थोडंसं जास्त एवढं मी दूध घेतलं आहे. आणि आता हे दूध मी ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. 1 लिटर चिकाच्या दुधामध्ये पाव लिटर दूध, हे पाव लिटर दूध मी घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. तर हे 1 लिटर दुधासाठी ना, आणि हे दूध कच्चंच घ्यायचं आहे सगळं, बिलकुल तापवून वगैरे घ्यायचं नाही आहे. जे आपण मिक्स केलं ना ते सुद्धा तापवून घ्यायचं नाही आहे, कच्चंच घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी घालणार आहे 1 कप गूळ. आता गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. म्हणजे जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त गूळ घ्या, आणि जर कमी गोड आवडत असेल तर कमी गूळ घ्या. तर ते तुमच्या मर्जीवर आहे, तुम्हाला किती गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही गूळ घेऊ शकता. तर आता हा 1 कप गूळ मी याच्यामध्ये घालणार आहे. थोडासा ठेवला आहे मी, बघते मिक्स करून किती होतोय. हे चांगलं मिक्स करून मी पहिले बघते किती गोड होतंय, त्याप्रमाणे मी गूळ घालणार आहे. पण साधारण 1 कप आपल्याला गूळ घालायचा आहे, तर ते व्यवस्थित गोड होईल खरवस. आता हे सगळं चांगलं एकजीव आपण मिक्स करून घेणार आहोत. आता हा पावडर गूळ मी वापरलेला आहे, तो वापरायला जरा सोपा पडतो ना, आणि मिक्सही चांगला व्यवस्थित होतो, म्हणून मी पावडर गूळ वापरलेला आहे. आणि आता सध्या कसा इझिली अवेलेबल होतो हा पावडर गूळ, त्यामुळे मग मी हाच वापरते शक्यतो. आपण याला चांगलं ढवळून घेऊया. गूळ चांगला मिक्स होईपर्यंत आपण पूर्णपणे त्याच्यात मेल्ट होईपर्यंत आपण ढवळून घेऊया. इकडे आता एकीकडे आपण गॅस हे भांडं पाणी गरम व्हायला ठेवूया कुकर. आता कुकरचं म्हणाल तर कुकरला रिंग लावायची आहे, पण शिट्टी लावायची नाही आहे. कुकरला पण शिट्टी बिलकुल लावायची नाही आहे, रिंग लावायची आहे. अशा प्रकारे आपण कुकर रेडी करून ठेवायचा आहे. जरासं चव घेऊन बघितलं, थोडासा गूळ कमी वाटला तर आता हा उरलेला गूळसुद्धा मी घालून घेते याच्यामध्ये आणि चांगलं ढवळून घेते.
आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे वेलची पूड. आता काही जण ह्याच्यामध्ये बडीशोपची पूडसुद्धा घालतात, बडीशेप भाजून वगैरे ती पूड घालतात, कोणी जिरं भाजून त्याची पूड करून घालतात, जायफळ घालतात, असं बरंच काही घालू शकतात त्याच्यामध्ये. पण मी बाकी काही घालणार नाही आहे, कारण का आम्हाला ते जास्त आवडत नाही. आणि हे मी एक असं डेझर्ट म्हणूनच असं बनवणार आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये बाकी सगळं काही मिक्स करणार नाही आहे. मी फक्त ह्याच्यात वेलची पावडर आणि थोडीशी आणि थोडंसं केसर घालणार आहे मी याच्यामध्ये. केसराचे थोडेसे दाणे मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. तर आता मी वेलची पावडर घातलेली आहे एक चमचाभर. तर ह्याच्यात केसराचे धागे घालते थोडे. हे केसराचे मी 10-12 धागे घातलेले आहेत. आता हे चांगलं परत एकदा ढवळून घेऊया. तर आता हे चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. गूळ अजिबात चमच्याला जाणवत नाही आता. तर आता ह्याला मी कुकरमध्ये हे भांडं ठेवणार आहे. आता हा कुकर साधारण तापलेला आहे. ह्याच्यामध्ये हे भांडं असं ठेवून घेते. आणि ह्या भांड्यावर ना आपल्याला एक झाकणसुद्धा घालायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जे वाफेचं पाणी असतं ना ते जाणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे वरून मी एक प्लेटसुद्धा ठेवलेली आहे. आणि आता लावून टाकायचं आहे कुकरचं झाकण. हे लावलं कुकरचं झाकण, गॅस केला आहे फास्ट. आणि आता हे आपण 10 ते 15 मिनटं, 15 मिनटं, साधारण 15 मिनटं आपण हे याला शिजवत ठेवायचं आहे. आणि 15 मिनिटानंतर आपला खरवस रेडी होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता कुकरला चांगलं प्रेशर आलेलं आहे. चीक आपला चांगला शिजतोय ह्याच्यामध्ये कुकरमध्ये. पण साधारण 15 मिनटं तरी आपल्याला कुकरमध्ये शिजू द्यायचं आहे आणि 15 मिनिटानंतर मगच गॅस बंद करायचा आहे. साधारण झालेली आहेत. 1-2 मिनिट जरा जास्तच ठेवला कुकर आणि गॅस बंद केलेला आहे. आता आपण खोलून बघूया खरवस कसा तयार झाला आहे ते. आता मी कुकर खोलतेय. झाकण काढून बघूया. आहा, बघा किती छान दिसतोय. मस्त झालेला आहे खरवस आपला.
याच्यामध्ये आपण सुरी घालून बघूया. हो, मस्तपैकी झालेला आहे. आता ह्याला आपण थंड करून ठेवूया. थोडा वेळ थंड झाला ना का मग तो अजून असा चांगला फर्म तयार होईल आणि त्याला मी थोडा वेळ फ्रीजमध्ये सुद्धा ठेवणार आहे, म्हणजे चांगला सेट होऊन जाईल तो आणि मग खायला एकदम बेस्ट लागणार आहे. आता आपण भांडा ह्याच्यातून कुकरमधून काढून घेऊया आणि त्याला नॉर्मल टेम्परेचरला आणूया आणि नंतर मग आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया आणि मग कट करून खाऊया. तर खरवस मी जवळजवळ अर्धा ते 1 तास फ्रीजमध्ये ठेवलेला. आता जरा थंड झालेला आहे तो. आता कसा दिसतोय तो मी तुम्हाला दाखवते. तर हा खरवस रेडी आहे, तुम्ही बघू शकता छान झालेला आहे, एकदम मस्त झालेला आहे. आता मी तुम्हाला ह्याला कट करून दाखवते. बघा, असं एकदम सॉफ्ट आणि स्मूथ क्रीमी असं टेक्स्चर झालेलं आहे त्याचं. तुम्हाला मी हा प्लेटमध्ये घेऊन दाखवते. किती स्मूथ अँड क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे त्याचं, मस्त दिसतं. आता खाऊन बघूया कसं लागतोय. तर हा आहे असा खरवस. तर आता मी ह्याला टेस्ट करते. मी आता खाऊन बघते.
कसं झालंय?
खूप छान झालं. तू पण खाऊन बघ ना, मस्त झालंय. तुला आवडतो ना?
हो.
कसं झालंय?
Awesome. मस्त.
मस्त झालंय. Thank you. खरंच खूप छान झालंय ना?
एकदम छान.
वाव. या तुम्ही पण खायला खरवस. तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा हा व्लॉग? आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and take care.